नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर पहिला अध्याय मी वाचून झालेला आहे माझा आणि तो तुम्ही ऐकला असेल तर आता मी दुसरा अध्याय वाचते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. अध्याय दुसरा, महिमा महाशिवरात्रीचा. सूत म्हणाले, सज्जन हो, महाशिवरात्रीचे महात्म्यही अगाध आहे. या दिवशी अजाणता शिवस्मरण, उपोषण, जागरण वा बिल्वार्चन घडले तरी महत् पुण्यफल प्राप्त होते. त्याविषयी एक कथा सांगतो, ती ऐका. विंध्य पर्वतावरील एका व्याधाच्या हातून हत्येसारखी अनंत पापे घडली होती. एकदा महाशिवरात्री दिनी तो शिकारीसाठी निघाला असताना मार्गामध्ये शृंग शृंगारलेले शिवालय व तेथील भाविकांची गर्दी पाहून थांबला. तेथील शिवपूजेचा सोहळा त्याने पाहिला आणि लोकांच्या मूर्खपणाला हसत शिव शिव हर हर असे थट्टेने म्हणत जंगलात प्रवेशला. त्या दिवशी त्याला शिकार मिळाली नाही. लोक उपवासही घडला. सायंकाळी तो एका सरोवराच्या काठावरील बिल्व वृक्षावर चढून सावजाची वाट पाहू लागला. वेळ जाण्यासाठी शिवनाम घेत एक एक बिल्वपत्र खुडून खाली टाकू लागला. ती पाने ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली स्थापलेल्या शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे त्याच्याकडून न कळत उपोषण, जागरण, नामस्मरण व शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. त्या रात्री प्रथम प्रहरास एक हरिणी तेथे पाणी पिण्यास आली. तिला पाहून व्याधाने बाण रोखला. ते पाहून हरिणी म्हणाली, कृपा करून मला मारू नकोस, मी गर्भवती आहे. बाळांना जन्म देऊन उद्या सकाळी परत येण्याचे मी तुला वचन देते. तिचे मनुष्यवाणीतील बोलणे ऐकून व्याधाला नवल वाटले. त्याने तिला तिची पूर्वकथा विचारली असता ती म्हणाली, मी रंभा नामक अप्सरा असून हिरण्य नावाच्या हिरण्य नावाच्या दैत्याशी रममाण झाले. शंकराचे भजन पूजन विसरले. म्हणून शिवशापाने मी, माझ्या दोन सख्या व तो दैत्य या सर्वांना मृगजन्म मिळाला आहे. बारा वर्षांनी मी पुन्हा स्वर्गात जाईन. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला जाऊ दिले व आणि पुन्हा शिवनाम घेत बिल्वपत्रे तोडू लागला.
एक एक प्रहराच्या अंतराने पुन्हा हरिणी, एक हरिण व आणखी एक हरिणी तेथे आली आणि आपापली कर्तव्ये करून परत येण्याचे वचन देऊन निघून गेले. अशा प्रकारे व्याधाला जागरण व चार प्रहरींचे शिवार्चन घडले. सकाळी तो मृगपरिवार व्याधा व्याधापाशी आला व शावकांसह ते सर्वजण व्याधाला आधी मला मार अशी विनंती करू लागले. ते पाहून व्याधाचे हृदय कळवळले. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला तेव्हा त्याला दिव्य रूप प्राप्त झाले. हरिणां हरिणांनाही मूळचे स्वरूप मिळाले. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यात शिवगण होते. त्यांनी व्या व्याधासहित त्या सर्वांना विमानातून शिवलोकी नेले. अध्याय दुसरा सम समाप्त. मंडळी, तुम्ही सगळे अध्याय सकाळी पंधरा मिनटं किंवा संध्याकाळी पंधरा मिनटं वेळ काढून, अगदी वेळात वेळ काढून ऐका. श्रावण महिना आता चालू होतोच आहे, तर ते फार पुण्याचं काम आहे. आणि घरातल्या जर सिनियर मा व्यक्ती असतील, म्हणजे आजी आजोबा असतील, आईबाबा असतील की ज्यांना बसून वाचता येणं शक्य नाही आहे, तर त्यांना तुम्ही कानामध्ये ब्लूटूथ वगैरे घालून असं वाचायला द्या, तर ते तर फारच पुण्याचं काम तुम्ही कराल आणि प्रचंड पुण्य कमवाल. किंवा यूट्यूबवर जर टी व्हीवर त्यांना लावून दिलं तरी ते ऐकू शकतील. तर अशा प्रकारे त्यांनाही या सगळ्या गोष्टींचा लाभ घेता येईल. आणि ह्याचा तुम्हाला स्वतःला असा वैयक्तिक फायदा होणार आहे की तुम्ही विचाराने पॉझिटिव्ह होणार आहात, तुमच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता वाढणार आहे. तुमची जर कुठल्या कामांमध्ये अडथळे येत असतील तर ते पूर्णत्वास जाणार आहेत कामं, आणि घरातल्या मुलांवर चांगले संस्कार होणार आहेत, घरामध्ये छान वातावरण राहणार आहे, सगळ्यांच्या तब्येती ॲटोमॅटिक सुदृढ राहतील. एकदा तुम्ही अध्यात्म करायला सुरुवात केली की तुम्ही मानसिकरित्या सुदृढ होतात. सध्या काय होतं आहे की प्रत्येकजण फेसबुक आणि इंस्टाग्राममुळं सारखं मेंदू उत्तेजित राहतोय, प्रत्येकाचा मेंदू शांत होत नाही आहे. तर मेंदूला शांत करण्यासाठी परमार्थ करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे कमीत कमी सकाळी पंधरा मिनटं आणि संध्या संध्याकाळी पंधरा मिनटं ती तुम्ही काढावीत आणि हे मराठी अध्याय वाचावेत. आता एक ते पन्ना पन्नास अध्याय मी वाचलेत आणि आपल्या चॅनलवर ते आहेच आहेत. तर काय झालं की सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा एक दोन वेळाला मी वाचलं ते तर सगळं माझ्या डोक्यावरूनच गेलं. तर जे जसजसं मी सारखं ते वाचत गेले, नंतर मग मी एकदा मी माझं स्वतः वाचलं आणि मग मी ते ऐकत गेले. जसजशी ते मी खूप वेळाला ऐकलं तसं मला त्याचा अर्थ उमगत गेला. म्हणजे थोडीशी ती मराठी भाषा आहे, थोडीशी कठीण आहे, परंतु काय होतं की एकदा तुम्ही ती सारखी ऐकत गेला की त्याचा तुम्हाला अर्थ समजत जातो आणि हे किती गहन आहे, किती छान आहे हे तुम्हाला कळेल, त्याची तुम्हाला गोडी लागेल. त्यामुळं तुम्ही सगळ्या ओव्यासुद्धा अगदी मन लावून ऐका, शांत चित्ताने ऐका, तुम्हाला त्याचा अर्थ हळूहळू उलगडत जाईल आणि त्याचा तुम्हाला स्वतःला आनंद घेता येईल. धन्यवाद. आणि त्यासाठी तुम्ही आधी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.